नमस्कार मित्रांनो, मी सुरज कदम. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण तब्बल 23 वर्ष पाठीमागे जाणार आहे आणि पुन्हा एकदा जगणार आणि अनुभवणार आहे ते मराठी शाळेतील जुने दिवस. आपल्या मानी फ़ॉरेस्ट कॅम्प मध्ये क्रांती सिंह नाना पाटील हायस्कूल खानापूरमधील सन 2000 सालच्या 10वीच्या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. तो संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही फक्त इमॅजिन करा की सन 2000ला 10वी झाल्यानंतर तब्बल 23 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर सगळे मित्रमैत्रिणी एकत्र भेटले आहेत, तर तो दिवस किती छान असेल हे मी शब्दात पण व्यक्त करू शकत नाही. 23 वर्षानंतर सगळेजण एकत्र आले, त्यामुळे हा दिवस अजून यादगार करण्यासाठी ज्या गोष्टी 23 वर्षापूर्वी केल्या आणि अनुभवल्या, अगदी शाळेपासून ते घरापर्यंत, म्हणजेच त्यावेळीचे शाळेतील दिवस असतील, त्यावेळी खेळले जाणारे पारंपरिक खेळ असतील, त्यावेळी खाल्ले जाणारे खाऊ असेल, या सगळ्या गोष्टी खरंच खूप छान होत्या. त्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा अनुभवण्याचा एक जबरदस्त प्रयत्न क्रांती सिंह नाना पाटील हायस्कूल खानापूरमधील सन 2000 सालच्या 10वीच्या बॅचने केला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग 23 वर्ष पाठीमागे जाऊयात आणि जुन्या आठवणीमध्ये जगूयात, अनुभवूयात जुने मराठी शाळेतील ते अविस्मरणीय दिवस.
या प्रशालेचे इयत्ता 10वीचे सन 2000 सालाचे विद्यार्थी आज या ठिकाणी गेट टुगेदर या एकत्र झालेला आहे. वर्षामागून वर्षे सरत जातात. शिक्षण, करिअर, लग्न, नोकरी, मुलं बाळ या साऱ्या धक्काधक्कीच्या जीवनात शाळा कॉलेजमधले मित्र मैत्रिणी अक्षरशः विखुरले जातात. कित्येक वर्ष तर भेटी होत नाही. फोन तर दूर, कुठे असेल तो, कुठे असेल ती, हा प्रश्न सतत मनाला छळत असतो. पण वर्गातल्या या बालमित्रांच्या मौज मजा आठवणी मात्र काळजामध्ये. आज या ठिकाणी गेट टुगेदर या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित येत आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आनंदाचे क्षण पुन्हा जगूया, जुन्या आठवणींना जागवूया. शाळेच्या अंगणात फुलवलेली ती मौज मजा आज पुन्हा अनुभवूया. चला मित्रांच्या गरक्यात आपण हरवून जाऊया. तब्बल 23 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण सर्वजण एकमेकांना भेटत आहोत. आपल्या चेहऱ्यावरचा आनंद, आपल्या चेहऱ्यावरचा हसू नक्कीच आपल्याला भेटल्याचा एक वेगळा आनंद देत आहे. या कार्यक्रमासाठी आपण विशेषतः दूर गावावरून, परगावावरून आलेला आहात, त्यामुळे मी मनस्वी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
या ठिकाणी तोंड गोड करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. खरं तर ही प्रार्थना मोबाईलवर सुद्धा लावता आली असती किंवा या साऊंडमध्ये आपल्याला लावता आली असती, पण स्वतः म्हणण्यामध्ये जो आनंद आहे किंवा तुम्ही त्याच्यात सहभागी झाल्यानंतरचा जो आनंद आहे, आपण या शालेवयामध्ये आहोत अशा प्रकारचं फिलिंग आपल्याला द्यायचं आहे या प्रार्थनेच्या माध्यमातून. तुम्ही सगळेजण तयार आहात? चला ठीक आहे. हीच आमुची प्रार्थना न हेच आमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा सम वागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. मनातलं ओझं कमी करण्याचं हक्काचं एकच ठिकाण म्हणजे मैत्री. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात, पण आम्ही मित्रामध्ये जग पाहतो. Thank you. म्हणजे आपला वेळ दुसऱ्यासाठी देणं ही प्रवृत्ती बऱ्याच जणांच्याकडे नसते. वेळ देत नाहीत कोण. मला पैसा देतील, बाकी काही देतील, पण वेळ देत नाहीत. वेळ देणारी माणसं आयुष्यात ठेवायची आपल्या, म्हणजे चांगले मित्र. मला आनंद आहे की प्रवीणसारखा मित्र माझ्यासोबत आहे किंवा तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आज आहात. मला खूप आनंद येणार लोक ही आउट ऑफ स्टेटचे आहेत आपल्या इथले किंवा आउट ऑफ डिस्ट्रिक्टचे आहेत, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातून येणारे लोक पर्यटनासाठी इकडे येतात, रांगण्याला जातात, पाडगाव बघण्यासाठी येतात किंवा पाडगावचा डॅम बघण्यासाठी येतात किंवा हा सगळा परिसर बघण्यासाठी येतात. माणसानं निसर्गाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे. आपण काय केलंय, माणसानं विज्ञानाच्या जोरावर खूप काही प्रगती केली आपण असं म्हणतोय, पण कोरोनासारखा एखादा रोग आला की माणूस किती हतबल होतोय आपण सगळ्यांनी जवळ. या ठिकाणी तुम्हाला नाश्ता आणि कोल्ड्रिंक दिलं जाईल. या ठिकाणी आपण नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी बसून घ्या. सुरुवात जी आहे ते पुणे मुंबई. तिथे 7 वर्ष काम केलं आणि तिथून स्वतः माणसानं स्वतःला बदललं पाहिजे आणि बदलायचं असेल तर आपण चांगल्या मित्रांच्या सानिध्यात, आपल्या जवळच्या मित्रांच्या सानिध्यात.
शाळेमध्ये जशी तुम्ही हजेरी देत होता त्या पद्धतीनं हजेरी दिली तरी चालेल.
सर, बेंचवरती थोडं हाफ उठून करून यस सर करत होतो.
हा.
असं करायचं. आता आता अशी कर पडती का असं काय व्हायला नको. सपोर्ट द्या एकमेकाला.
संपदा पावले, साऊताई मसवेकर, रेश्मा टोपकर, नीता सुतार, सविता पाटील.
राणी दबडे आलेले आहे. राणी दबडे आलेले बघा.
यानंतर मुलांची हजेरी होईल. प्रवीण तावडे, Sagar More, Anil Gurav, Raosaheb Sutar, Sachin Chavan, Sandeep Patil.
Yes sir.
आठवड्याला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये स्वतः चंद्रकांत दादानी त्यांना सिपेर या ठिकाणी आरोग्य मित्र म्हणजे ज्याला PRO म्हणतो आपण, तिथं काम करण्याची संधी दिली आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करतोय आणि त्यांच्या पुढील कार्य खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांच्या कार्याची आणि कामाची सगळी माहिती आपल्याला ते नंतर ते त्यांच्या स्वतःच्या मनोगतामध्ये देतील. तर या एक वेगळ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. विकास, आपण आपल्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न करायचा आहे. स्वभाव ज्यांचा आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके मित्र अनिल गुरव हे 2004 साली आरोग्य परिचर म्हणून आरोग्य विभागात कामाला लागले. हनबरवाडी किंवा जे कडगाव आता आपल्याला येताना लागलं त्या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि काही दिवसापूर्वी त्यांचं एक 5-6 महिन्यापूर्वी कनिष्ठ लिपिक म्हणून प्रमोशन झालं. त्यांनी त्यांच्या सेवाकालामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम आरोग्य खात्यामध्ये केलेलं आहे. तर त्यांना त्यांच्या खात्यामध्ये बढती मिळाली, प्रमोशन मिळालं, याबद्दल आपल्या सगळ्या मित्रांच्या वतीने आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. अशीच वरवरची अजून याच्यापेक्षा चांगल्या प्रकारची पदं मिळू द्यात आणि एक चांगलं काम तुमच्या हातून होऊ दे यासाठी शुभेच्छा. गेट टुगेदरचा सर्वे सर्व आणि एक दिलदार व्यक्तिमत्व, खरंच ज्याला म्हणजे आपण स्वार्थ नावाचा जो प्रकार आहे तो त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये मला कधी दिसला नाही. पुढारी पेपर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि टोमॅटो FM यांच्या वतीनं गेल्या वर्षी कोल्हापूर टॉप 10 थाळी स्पर्धा, टॉप 10 थाळी, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात असंख्य हॉटेल्स आहेत, 5 स्टार आहेत, 3 स्टार आहेत, 4 स्टार आहेत. या सगळ्या हॉटेल मालकांची एक स्पर्धा आयोजित केली होती की कुणाची थाळी सर्वश्रेष्ठ आहे, मांसाहारी थाळी. त्या थाळी स्पर्धेमध्ये प्रवीणनं सहभाग घेतला होता आणि तुम्ही किती जण त्याच्या हॉटेलमध्ये जेवलाय मला माहिती आहे, मुलं बऱ्यापैकी जेवले पण मुलींचं माहीत नाही. तुम्ही हॉटेलमध्ये जर गेला तर तिथली स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा तुम्हाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणातले सगळे घटक की ज्याला खूप क्वालिटी आहे. म्हणजे कोल्हापूर, मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी तुम्ही अगदी 1000-2000 जर दिले तरी अशा प्रकारची थाळी तुम्हाला मिळणार नाही. तर ह्या टॉप 10 थाळी स्पर्धेमध्ये प्रवीण सिलेक्ट झाला आणि आमच्यासाठी तो आनंदाचा क्षण ठरला. अनेक खवय्याच्या जिभेचे चोचले पुरवणारा हा आमचा सगळ्यांचा लाडका मित्र प्रवीण तावडे याचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रवीण, तुमच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न करा.
धन्यवाद सर्वांचा. तुमचा मी मनापासून आभार आहे. तुम्ही सर्वजण इथं हजेरी लावलात, माझ्या शब्दाला मान देऊन मी तुमचा मनापासून आभार आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे तुमच्या घरच्यांचा.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांच्या वतीनं त्यांचं सहर्ष. सर्वप्रथमतः मी माझी ओळख करून देतो. सातापा मोरे, खानापूर, तालुका भुदरगड. 8वी 9वी 10वीला मी तुमच्यासोबत शिकलोय. जसं मगाशी मी म्हणलं त्या पद्धतीनं अतिशय आणि न बोलणारा आणि पहिल्या बेंचवर बसणारा असा हा मी मुलगा. 2000 नंतर 11वी 12वीला केएच कॉलेजला ॲडमिशन घेतला, 11वी 12वी केली. घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे मग मी शासकीय वसतिगृह गारगोटी या ठिकाणी, म्हणजे इच्छा असून सुद्धा मी घरी कधी गेलो नाही. 12वीला मला मध्ये पहिला आलो, पण आम्ही 12वी नंतर D.Ed वळलो. ॲक्च्युली 10वी नंतरच मला आपल्या ICRला कम्प्युटर इंजिनिअरिंगचा क्लास मिळाला होता. म्हणजे माझी निवड झाली होती, पण परिस्थितीमुळे मी किंवा माझी इतर गोष्टींच्यामुळे मी ते स्वीकारलं नाही. मग 11वी 12वी करण्याचा निर्णय घेतला. 12वी नंतर मी D.Ed माझी निवड पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी मला D.Ed मिळालं. पण सुदैवानं म्युच्युअल ट्रान्सफर करून घेतलेली एका महिन्यामध्ये मी उदाजीराव D.Ed college Gargoti या ठिकाणी माझा 2 वर्षाचा D.Ed कालावधी पूर्ण केला. मी 11वी 12वी आणि D.Ed 2 वर्षे शासकीय वसतिगृह गारगोटी या ठिकाणी घालवली. माझ्या नशिबाने म्हणा किंवा माझ्या आईवडिलांची पुण्य किंवा सगळ्या तुमच्या मित्र मैत्रिणीचं प्रेम असेल किंवा आशीर्वाद असतील, मोठ्यांचे गुरूंचे आशीर्वाद असतील, अगदी पास झाल्यानंतर एका महिन्यामध्ये मी पुणे जिल्हा परिषदेला विद्यामंदिर म्हसब बुद्रुक, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून हजर झालो. 2012पर्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम झालंय. अनेक मुलं शिष्यवृत्तीधारक झाली, अनेक मुलं नवोदयाला लागली, चांगल्या पद्धतीचं काम करता आलं. 2012 साली माझे विद्यामंदिर आना बुद्रुक या ठिकाणी, तालुका भुदरगड, अगदी आता वाटेवरची शाळा तुम्ही बघितली असेल, त्या ठिकाणी मी 2012 पासून प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतोय. 2012 साली माझं लग्न झालं. मला 2 मुलं आहेत. मोठा मुलगा प्रेम, दुसरा ग्रंथ. मोठा मुलगा चौथीला विद्यामंदिर सोनाळी, तालुका भुदरगड या शाळेत शिकतोय. लहान मुलगा अंगणवाडीमध्ये आहे. बाकीचं 18-19 वर्षाच्या सेवेमध्ये जितकं सर्वसामान्य मुलांच्यासाठी, गोरगरीब मुलांच्यासाठी काही करता येईल तितका करण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणजे खरं तर शाळा हे संस्कारांचं केंद्र मानलं जातं. आज मराठी शाळांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे पालकांचा तो खूप बदललेला दिसतोय. तुम्ही आम्ही सगळ्यांनी मराठीतून शिक्षण घेतले. आज आपले जे बरेच मित्र चांगल्या चांगल्या पदावर काम करतायत. आमचे बरेच शिक्षक मित्र जे होते आज क्लास 1 क्लास 2 वगैरे झालेले आहेत. म्हणजे असं काय नाही इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिकल्यानंतर मुलगा क्लास 1 होईल क्लास 2 होईल असं काही नाही. तुम्ही त्याला कुठे जरी टाकलं तर तो शिकायचं, तो शिकणारच. तर हा माझा
माझं नाव संदीप बाजीराव पाटील, खानापूर. मला मगाशी एक सांगायचं होतं की प्रवीण म्हणला की सुविचार घ्या सुविचार, तर आपण खरंच चांगले विचार घेतले म्हणून आपण इथं जमलोय. तर ह्याच्यापेक्षा मोठा कुठला सुविचार मला वाटत नाही की आज तरी आहे. तर मी खरंच म्हणजे महिला मंडळाचं खरोखर म्हणजे मुलींचं म्हणतो मी आता, महिला असं म्हणणार नाही. <laughs> तर खरोखर तुमचं हे करतो की तुम्हाला घरातून कोण गृहिणी असेल, कोण उद्योग करत असतील, कोणी जॉब करत असतील, तरी एवढ्या सगळ्याच्यातून तुम्ही वेळ करून आला. आणि सगळ्या शेवटी म्हणजे रणजित आणि गुलाब पण आले, तर आम्हाला वाटत होतं त्यांना वेळ होईल, पण ते आले टायमिंगमध्ये. तर पुन्हा मी एकदा ओळख करून देतो की माझं संदीप बाजीराव पाटील, मी थोडे दिवस कोल्हापूर इंडस्ट्रीमध्ये काम केलं, त्यानंतर मी आता पुण्यामध्ये सेटल आहे, स्वतःचं घर वगैरे घेऊन पुण्यामध्ये आहे. आणि एक गोष्ट अजून आवर्जून सांगतो की पुण्यामध्ये तुम्ही आला, पिंपरी चिंचवडमध्ये मी आहे, तर कधी आला ग्रुपवर नंबर आहे, काय असेल, मी असेल पुण्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला मदत करेन, नसेल तर माझ्यापर्यंत जेवढी काय करता येईल ती मी मदत तुमच्या अडचणीमध्ये मी नक्की करेन. आणि जे सचिन घरपणकर बद्दल मगाशी जे सांगितलं त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या आरोग्य विभागाबद्दल, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
माझं नाव रणजित आनंदराव पाटील. मी सागर आणि गुलाब पहिल्या बेंचवर बसत होतो. ते काय तुम्हाला माहितीच असणार किंवा तुम्हाला लक्षात सुद्धा नसणार. त्यात मला 50% काय मुलांना ओळख नाही.
आणि गणित सोडवायचं पहिला आणि गुरव सरांना दाखव.
ते चोरून.
तर मला आल्यानंतर एक ठराविक 5-6 मुलींचे चेहरे ओळखले नाही तर मला कोणीही ओळखत नव्हतं. आणि शाळेला असताना काय आम्ही सगळ्यांच्या मागे जातो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आमचा बिझनेस काय नाही, फक्त शेती आहे, जनावर आहे.
ओळख आता तसं सांगायला गेलं तर प्रत्येकाला मी ज्यावेळी ज्यावेळी फोन केला, कोण कुठला, अशी सुरुवात झाली.
इंडिव्हिज्युअल घेऊन नका आता सांगतोय.
चेष्टेत घेतलं थोडं. माझं नाव प्रवीण तावडे, ओळखताय ना मला? मला 2 मुलं आहेत, माझा हॉटेल बिझनेस आहे, आई वडील, एकत्र कुटुंब आहे. अगदी छान तुमच्या आशीर्वादाने मी आतापर्यंत इथं प्रवास करत आलेलो आहे. धन्यवाद.
राजश्री नामदेव चव्हाण, सासरचं नाव राजश्री संजय पाटील. मी सध्या आता कोल्हापूरमध्ये असते आणि घरी फॅशन डिझायनिंगचा क्लास घेते. मला 3 मुलं आहेत. मी 18 वर्ष झाली मजेत आहे, पण आजचा दिवस माझा इतका मजेत कधीच गेला नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
माझा नमस्कार. मी सध्या गृहिणी आहे. माझे मिस्टर KDC bank येथे निगवे नाही सॉरी ह्याच्यात बिद्रीला आहेत. आणि माझी मुलगी आहे ती D.Ed करते आता दुसरं वर्ष, आणि मुलगा BEला आहे. त्याची क्रीडा प्रबोधिनी पुणे बाणेरला निवड झालेली आहे.
टाईम कधी निघून गेला कळालेच नाही आणि दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली. कोल्हापूरमध्ये फेमस असलेले खानापूरमधील तावडे हॉटेल. या हॉटेलचे मालक प्रवीणदादा तावडे यांनी भोजन कक्ष आकर्षक पद्धतीने सजवून मेजवानीची खास सोय केली होती. सगळ्यांचा फेवराईट कोल्हापुरी तांबडा पांढरा रश्श्याचा स्वाद घेत दुपारचं जेवण पार पडले.
शालेय वयामध्ये सुद्धा आपण ज्या ज्यावेळी खेळलो, कबड्डी खो खो हे मैदानी खेळ आहे, ते खरंच खेळले पाहिजे. आज खेळाला तिथं महत्त्व दिलं जात नाही. आज कशाला महत्त्व दिलं जाते? गुणांना महत्त्व दिले जाते. कोणत्या गुणांना? शाळेतल्या गुणांना. पर्सेंटेज म्हणतो त्याला आपण. मुलांना किती टक्के मार्क्स पडले, म्हणजे लोक पालक असे आहेत 100 पैकी 99 मार्क पडले तरी पालक खुश नाहीत. आज 100 पैकी 100 का पडले नाही हा अट्टाहास असतो त्यांचा.
नाही नाही, थांबा. तुम्ही शांत डोक्यानं जर ते केलं तर तुम्हाला लगेच कळणार. एकाग्रता लय महत्वाची. याच्यातून एकाग्रता विसरलोय. जर आपण विसरलो नसतो तर एका क्षणात ओळखलं असतं. कारण तुम्ही तुमच्या मुलींना हे शिकवलं नाही बरं का, म्हणून तुम्ही विसरलाय.
आता चिचूक झालं की मी म्हटलो कवड्या काय.
नाही नाही.
कॅश गोळा करायला चालू करा.
<laughs> 20,000 रुपये.
कॅश गोळा करायला चालू करा.
हा? नाही जिंकले.
मी सांगू काय आहे?
कणेर म्हणजे दगड? नाही नाही नाही.
काय म्हणतो आपण ते चौकोन करून खेळत होतो? काच कोड्या, चक्का कोडा. अगं त्याच्यात वस्तू कोणत्या कोणत्या
परफेक्शन पाहिजे हं उत्तरात.
जिबल्या.
जिबले. जिबले. छान छान. मी देणार म्हणलं.
काचेच्या बांगड्या.
वाजल्यानंतर लगेच ओळखणार. हा, तुम्ही आता या ठिकाणी हे जे तीन प्रकारचे खेळाचं साहित्य दिले, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते खेळू पण शकताय. मुलांसाठी आपण टायर फिरवणे, विटी दांडू, बॅटबॉल हे सगळं साहित्य आम्ही आणले, त्यांना देणार आहे. थोडा वेळ आपण याचा
हा शिवा रे शिवा, मला आणि बरं वाटतं.
हा शिवले शिवले. मधला मेंबर असतो.
आणि एकदा करा, आणि एकदा करा. ए आणखीन आणखीन आता तू काय आणि एक शिव इकडे बघ तू. ए मायाने बघा, मी इकडे बघालोय. ए, बघा, ए, बघा,
ए, ए, रावसाहेब, नाव घ्यायचं नाव.
सगळी मुलं इकडे या. अरे मी इकडे बघतो, इकडे.
मी इकडे बघतो, इकडे बघतो, इकडे बघतो, इकडे बघतो. मला काही सांगणार नाही, काय नाही. हा हा, शिवारे.
हा सांग.
बघितलं शिवलं आंबू. आता आणखी कोणता शिवा?
ज्योतिष आहेस का काय रे?
सांगू पैसे
आपण काय खाल्लेलं नाही त्यावेळी पिझ्झा, बर्गर, भेळ काय तसलं मिळतच नव्हतं. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही खाऊ शकता. ते दिलेलं खेळाचं साहित्य आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता, खेळू शकताय.
सगळ्यात आवडता मेनू यांचा चिंचेचे बॉल.
चिंचेचे बॉल आहे, चिंच पण आणलेले आहे तिथे, चिंचा पण आणलेले आहे. तुम्ही खाऊ शकताय, घेऊ शकताय. त्याची कुठलीही कॉस्ट नाही, म्हणजे पैसे देऊन घ्यायचं नाही आहे, ते तुमच्यासाठी आणलेलं आहे. फ्री स्टॉल आहे. तुम्हाला जे पाहिजे, जे आवडते खाण्यासाठी ते घ्या, खावा, आनंद घ्या. त्याच्यानंतर आपण एक छोटा दुसरा कार्यक्रम घेणार आहोत. आणि ते झालं की आपण
वर जा आणि या खाली उभारले आणि हे दिसतंय सगळं. वर जा, वर जा.
शाळेत असल्यासारखं वाटतं की नाही?
असं कर, असं.
हेच मिळायचं. काय मिळतं अगोदर?
सांगितलं की.
काय करूया? काय फिरवायचा.
आवाज कुणाचा किती गोड आहे हा विषय इथं महत्वाचा नाही. सगळ्यांचाच आवाज गोड असतात, सगळेच गायक झाले असते, सगळेच गायिका झाले असते. म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये काहीतरी स्पेशलायझेशन आहे. तुमच्यात माझ्या सगळ्यांच्यात काहीतरी वेगळं आहे.
गायनाला सूर, तबला पूर्ण पुढे गेले.
हो, कसं होतंय बऱ्याच वेळा काही मुलं किंवा आपण मागं पडण्याचं कारण काय की आपल्याला योग्य व्यासपीठ मिळालं नाही, योग्य संधी मिळाली नाही. ज्याला योग्य व्यासपीठ, योग्य संधी मिळाली. आजचा हा केक आपल्या मैत्रीचा केक आहे. आजचा हा वाढदिवस आपल्या मैत्रीचा वाढदिवस आहे.
आहे की
कुणाच्या जन्मतारखा काहीही असो.
चारवाई की मी केला. निम्मा संपून देत.
सांगतो मी त्यांना द्यायला. काय अडचण नाही. हे कसं व्यक्तिगत कुणाचं नाही, आम्ही कॉमन मध्ये सगळ्यांनी.
नाही, पण काय तुमचं काय जे आहे डोक्यात?
नाही नाही, सांगते.
2 मिनिटं
दोन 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 जण.
मी घेतलं.
दोघंच राहिल्यात.
सुन्या एक राहिलं रे, किल्लेदार सुनील किल्लेदार एक राहिलं.
सूरज कदम या पुढे. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो मी की तुम्ही एवढ्या लांबून आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथंपर्यंत आलात. तुमच्या सगळ्या घरच्या कुटुंबियांना, तुमचे मिस्टर असतील, सासू सासरे, मुलं तुमची, त्यांनाही खरंच सॅल्यूट आहे, कारण त्यांनी सुद्धा तुम्हाला इथं पाठवण्याची जी परवानगी दिली ती परवानगी महत्त्वाची असते. आमचं जे आयुष्य आहे ते आम्ही येऊ शकतोय, कुठेही जाऊ शकतोय, पण स्त्रियांचं आयुष्य हे मर्यादित आहे. आज 21व्या शतकामध्ये स्त्रियांना काही जे बंधनं घालून दिलेले आहे पाळावीच लागतात. आपण किती जरी म्हटलो 21व्या शतक आहे, संगणकाचं युग आहे, मंगळावर गेलीत लोक, तरी ह्या गोष्टी कधी बदलणाऱ्या नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला सर्वांना सॅल्यूट, सगळ्यांना धन्यवाद तुम्हाला की तुम्ही तुमचा बहुमूल्य असा तुमच्या जीवनातला वेळ आमच्यासाठी दिलात, तुमची सुखदुःख आमच्याशी शेअर केलीत किंवा आमच्याशी हितगुज साधलेत, तुम्ही आमच्या सहवासात आलात, सानिध्यात राहिलात, त्याबद्दल सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी रजा घेतो. Thank you.